दगडफेक, दंगे आणि तोडफोड. नागपूरच्या महाल परिसरात झालेल्या हिंसेच्या मास्टरमाइंडचं अखेर नाव समोर आलं आहे. या प्रकरणात एफ I R मधून धक्कादायक खुलासे झाले आहेत. पोलिसांच्या एफ I R नुसार फहीम शमीम खान हा या हिंसेचा मुख्य सूत्रधार आहे. विशेष म्हणजे फहीम खानने केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या विरोधात निवडणूकही लढली होती. पण नेमका हा फहीम खान कोण आहे आणि याने ही संपूर्ण हिंसा कशी नियोजित केली, या संपूर्ण गोष्टीबाबत जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी दिशा हटवार आणि तुम्ही बघत आहात NavaRashtra. सतरा मार्चला नागपुरात झालेल्या हिंसेनंतर दाखल झालेल्या एफ I R मध्ये अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्या आहेत. एफ I R मध्ये नमूद आरोपांनुसार पाचशे ते सहाशे हल्लेखोरांनी पोलिसांवर हल्ला केला आणि पेट्रोल बॉम्ब फेकले. पोलिसांच्या तक्रारीनुसार आरोपींनी महिला पोलीस कर्मचाऱ्यांसोबत गैरवर्तन केले, अश्लील इशारे केले आणि अन्य महिलांनाही छेडछाड करण्याचा प्रयत्न केला. ही हिंसा सतरा मार्चच्या संध्याकाळी चार वाजता सुरू झाली आणि रात्री साडे अकरा वाजेपर्यंत सुरू राहिली. काही रिपोर्ट्सनुसार एफ I R मध्ये नमूद आहे की जमावाने अंधाराचा फायदा घेत महिलांना उद्देशून अपमानास्पद वर्तन केले, त्यांचे कपडे ओढण्याचा प्रयत्न केला आणि अश्लील शिवागाळी केली. या प्रकरणावरून नागपूर पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले आहे की हिंसेत काही लोकांचा प्रत्यक्ष सहभाग आहे का, त्यांनी लोकांना भडकवले का, याचा तपास सुरू आहे. आम्ही प्रत्येक अँगलनी चौकशी करत आहोत. यात फक्त एकच व्यक्ती आहे की यात कुठली संघटना सामील आहे हे तपासून पाहत आहोत. त्यांनी पुढे सांगितले की एफ I R मध्ये नमूद आरोपी हे नागपूरचेच रहिवासी आहेत, मात्र काही लोक बाहेरून आले होते असेही काही संकेत मिळाले आहेत, पण यामध्ये नागपूर शहरातील लोकही सामील होते. पण आता प्रश्न असा आहे की हा फहीम खान नेमका आहे तरी कोण? माहितीनुसार फहीम शमीम खान हा नागपुरातील मायनॉरिटी डेमोक्रेटिक पार्टीचा अध्यक्ष आहे. पोलिसांनी फहीम खानसह एक्कावन्न जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. फहीम खानने दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत नागपूरमधून केंद्रीय मंत्री नितीन गडकरींच्या विरोधात निवडणूक लढली होती, मात्र त्याचा डिपॉझिट जप्त झाला. फहीम खानला अटक करून न्यायालयात हजर करण्यात आले, जिथे त्याला एकवीस मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार फहीम खानने सुरुवातीला पोलीस ठाण्यात जाऊन बजरंग दलाविरुद्ध तक्रार दाखल केली होती.
दरम्यान, महाराष्ट्र सायबर विभागाने नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर हिंसेशी संबंधित आठशे पोस्ट सोशल मीडियावरून हटवले आहेत. तपासात समोर आले आहे की हिंसा भडकवण्यासाठी सत्तरहून अधिक यू आर एलचा वापर करण्यात आला होता. आता यावर कठोर कारवाईची तयारी सुरू आहे. या हिंसाचार प्रकरणात आतापर्यंत चार एफ आय आर दाखल करण्यात आले आहे. पोलिसांनी पन्नास आरोपींना अटक केली असून त्यातील एकोणीस आरोपींना बुधवारी न्यायालयात हजर करण्यात आलं. पोलिसांनी आरोपींच्या रिमांडची मागणी केली होती, मात्र कोर्टाने त्यांना एकवीस मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसांनी स्पष्ट केलं आहे की उर्वरित आरोपींचा ओळख पटली जात असून त्यांच्यावर लवकरात लवकर कठोर कारवाई केली जाईल. मात्र आता या संपूर्ण प्रकरणाची प्लॅनिंग कशी करण्यात आली हा मोठा प्रश्न आहे. याबाबत प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू, त्यासाठी बघत रहा NavaRashtra.